कोण येणार, किती जण जॉईन करणार, पण मी माझा प्रयत्न करणार. एक जण जरी आलाच नाही, एक दोघे जण तरी मी हॅपी आहे की कोणीतरी आलेत लाईव्हला माझ्या. फुल असं ब्लँक आहे, कारण की 100वा दिवस माझा कंटिन्यू नॉनस्टॉप व्लॉगिंग आहे, तर मला कळत नाही तुमच्याशी काय बोलावं, काय सांगावं. खूप इमोशनल झाला मी आज. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. टाईम झाले 8 वाजलेत आणि मी जस्ट आता करून निघालो. आणि बघा सकाळ सकाळ काही एक मग चल बाय बाय. घरातली चादर धुवायला दिले होते, तर ते घ्यायला गेले होते ती, आणि आता मी जातोय ऑफिसला. टाईम झाला 8 वाजलेत आता आणि गाडी वानगावरून निघालं आहे. रोजचा प्रवास. आजचा आपला 100 डेज आहे, पण त्यासाठी काय स्पेशल करायला पाहिजे मला कळत नाही आहे. फुल असं ब्लँक आहे, कारण की 100वा दिवस माझा कंटिन्यू नॉनस्टॉप व्लॉगिंग आहे, तर मला कळत नाही तुमच्याशी काय बोलावं, काय सांगावं. खूप इमोशनल झाला मी आज. 7:30 वाजले आता आणि मी आता ऑफिसमधून निघालो आहे. हो, काय थकलो यार. आणि आजचा आपला 100 डेज आहे व्लॉगचा. कंटिन्यू आपण व्लॉग करत चाललो आहे. खूप मजा आली तुमच्यासोबत. तुम्ही चांगल्या कमेंट्स केले, व्हॉट्सअपला शेअर केले, व्हॉट्सअपला स्टोरीमध्ये टाकले, इन्स्टाला टॅग केले. तुमचा जो रिस्पॉन्स होता ना, मला खूप छान आवडला. आणि रात्री मी आज लाईव्ह येणार आहे, तर लाईव्हमध्ये बघूयात कोण येतं आहे की कोणी येतं आहे की नाही ते पण मला माहिती नाही. जो येईल तो येईल, कोणी नाही आलं तरी चालेल, पण मी आज लाईव्ह रात्री येणार आहे. तर बघूयात कोण कोण येतं आपल्यासोबत रात्री आज. Thank you, चला thank you thank you. चला चला, आपली सोडलं आता मला, आलोय घरी आणि यूट्यूबला लाईव्ह जायचं आहे, पण माझा काय कळत नाही, यूट्यूब ॲप चालूच होत नाही. तर घरी जाऊन मी पण काही करून आज मी लाईव्ह जाणार म्हणजे जाणारच. फोनच्या फोनवर किंवा लॅपटॉपमध्ये जाऊन मी लॉगिन करेल आणि लाईव्ह जाईन. 10:30 वाजता आपण भेटू लाईव्हमध्ये. हा जेवायला बस मस्त बोंबील फ्राय, मुशीचा खिमा आहे, बोंबीलचा खिमा आहे, मुशीचा खिमा. वाह, 100 ब्लॉग्स कंप्लीट झाले म्हणून आज स्पेशल जेवण आपल्याकडे. खूप मस्त. लाईव्ह या नक्की या. मला काहीच माहीत नाही कोण येणार, किती जण जॉईन करणार, पण मी माझा प्रयत्न करणार. एक जण जरी आलाच नाही, एक दोघे जण तरी मी हॅपी आहे की कोणीतरी आलेत लाईव्हला माझ्या. बघूयात आता. आता वाजले 10:15 वाजलेत. पटकन जेवून घेतो मी, अजून कपडे पण चेंज नाही केलेत, जेवून घेतोय कारण की लाईव्ह घ्यायचे. आल्या लॅपटॉपच्या मागे लागला, कारण की माझ्या फोनने लाईव्हचा ऑप्शन येत नाही आहे, माहिती नाही का. फोनच्या फोनने चालू केलं तर फोनच्या फोनवर लाईव्हचा ऑप्शन येतो. कदाचित माझा फोन जुना झाला आहे, त्यामध्ये अपडेट करायची गरज असेल फोन, म्हणून तो लाईव्हचा ऑप्शन माझ्या फोनमध्ये दिसत नाही आहे. ठीक आहे, जेवून तुम्हाला 10:30 वाजता लाईव्हमध्ये भेटतो. अरे यार, फ्लॅश चालू झाला. इथे आपण लाईव्ह आलेत, तर कोण येते अजूनपर्यंत तरी कोणी आले नाहीत. 10:30 आताच वाजलेत, कोण येते की नाही ते आपण चेक करूयात. नाही, अजूनपर्यंत कोणी येत नाही आहेत. ठीक आहे, वाट बघूयात, 5-10 मिनटं वाट बघूयात. जर कोणी आलेच तर ठीक आहे, नाही तर आपण आपला लाईव्ह बंद करूयात. हे बघा, आलो सात जण तर लाईव्हला आलेत आपल्यासोबत. त्यासोबत प्रसाद आहे, गौरव आहे, बाकी कोण आहे ते मला दिसत नाही आहे अजूनपर्यंत, माहिती नाही का, कारण की कदाचित त्या लोकांनी मेसेज केला नाही म्हणून दिसत नसेल मला. आणि जर तुम्हाला फिशिंगची प्रॉपर कोळीचे ब्लॉग बघायचे असेल तर प्रसादच्या चॅनलवर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. प्रसाद मेर चॅनल आहे त्याचं नाव. कसं समजणार कोण आहेत? 8 जण तर लाईव्ह आहेत, पण कोण कोण आहेत कळतच नाहीत. हे बघा, 8 जण लाईव्ह दिसत आहेत, 5 जण झाले आता, पण त्याचं कोण कोण आहे ते कसं बघायचं मला कळत नाही आहे. तुमच्यापैकी कोणाला जर माहिती असेल तर प्लीज सांगा मला कसं करणार आहे. माईक दिसेल पण नाही. ए भाई काय आहे? ते लॅपटॉपला बघतोय मी, इथे सर्वांचे कमेंट्स आलेत, भरपूर लोक आहेत आणि ते फोन कनेक्ट केला आहे मी माझा. मजा आला यार, मला वाटलं होतं एवढे सारे कमेंट्स येतील. खूप छान छान कमेंट आलेत. प्रसादचे तुम्ही कधी येणार? श्रीशांत मेरे कुठे कधी येणार? कुठून बोलते दादा तुम्ही? मला माहिती नाही ॲक्च्युली, तुम्हाला ओळखलं नाही तर तुम्ही कुठून बोलतात आणि कुठे येऊ बोला, मी येतो. आवाज येत नाही. अरे आवाज येत नाही, अरे यार माईक बंद झाला. आता येतोय आवाज? हा प्रसाद, बाईक कोणतीही असो, फक्त घरून निघण्याची ताकद पाहिजे आपल्याकडे, फक्त फिरायला भेटायला पाहिजे आणि मग ते कसंही भेटा. आणि श्रीशांत मेरे तुम्ही कधी येणार, कुठे येऊ दादा बोला. इथे तुमची कमेंट बघतोय मी श्रीशांत मेरेची. तुम्ही कुठून बोलता मला आयडिया नाही, म्हणून कुठून येऊ बोला. सरळ पकडलाच ना तर मला हे ब्लॉगमध्ये यूज करता येणार नाही आहे आणि मला हा कंटेंट जे पण मी तुमच्याशी बोलतोय ते ब्लॉगमध्ये यूज करायचा आहे, म्हणून आता असा फोन मी असा या लँडस्केपमध्ये पकडला आहे. तर सॉरी, तुम्ही डिस्प्ले उलटा करून बघू शकता, बघावं लागेल तुम्हाला. पालघरला का मोबाईल पकड, हो आवाज येतोय. Thank you thank you. कोण आहे आणखी यार एवढं? वा वा, मी तर खूप खुश झालो. Thank you यार, तुम्ही एवढं लोक मला कनेक्ट झाले आज आणि कमेंट्स बघून तर मला खूपच मजा आली आहे. आणि पुन्हा एकदा बोलतोय, ज्यांना कोणाला चांगला कंटेंट बघायचा आहे की फिशरमॅनचा, कोळी लोकांचं जीवन कसं असतं, कोळी लोक फिशिंग कसे करतात, तर प्रसाद मेरच्या चॅनलला जाऊन नक्कीच सबस्क्राईब करा. बघा हा प्रसाद मेर तुम्हाला दिसतो की नाही माहिती नाही, इथे हा प्रसाद मेर आयडिया आहे जी, प्रसाद मेर ब्लॉग्स जाऊन सबस्क्राईब करायला. ब्लॉग इथे मी लाईव्ह करतोय आणि ते ब्लॉग लॅपटॉपमध्ये तुमचे कमेंट्स वाचतोय, कारण की मला या मोबाईलच्या डिस्प्लेवर कमेंट दिसत नाही, म्हणून मी हा लॅपटॉप घेऊन बसलाय. तुमचे सर्व कमेंट्स दिसतात, जे कोणी कमेंट्स केलं त्यांची सर्वांची ते नाव शो करतात. आणि त्यापैकी जर तुम्ही आता ब्लॉग बघत असाल तो तर त्यामध्ये कमेंट्स करा तुम्ही की कोण कोण लाईव्हमध्ये येऊन गेलेत आपल्या. हे स्ट्रीमच एंड झाली बहुतेक तरी 10 मिनिटासाठी असते असं मला तरी वाटते, कळत नाही. एंड स्ट्रीम नाही, ट्राय अगेन, परत मला करायचं नाही. Unable to connection this moment. अरे यार नेटवर्क गेलं की काय माहिती.
हे बघा, हे एवढा चांगला लाईव्हला होतो, नेटवर्क बघा, डायरेक्टली नेटवर्क गेलं यार. काय असं कळतं माझ्यासोबत प्रत्येक वेळी मलाच कळत नाही. एक तर माझ्या फोनमध्ये लाईव्ह होत नव्हता, सोनूच्या फोनवर लाईव्ह केला, त्यानंतर नेटवर्क सुद्धा गेला होता. आता पुन्हा मी हॉटस्पॉट कनेक्ट केलं आहे, आता बघूयात पुन्हा तीच पब्लिक आहे की पब्लिक गेली निघून. यार फर्स्ट टाइम लाईव्ह आलाय, त्यामध्ये नेटवर्कला जायचं होतं. इकडे तर कमेंट्स येत नाही कुठे, इथे कमेंट्स येत होते, पण आता इकडे नेटवर्क गेल्यामुळे हा प्रॉब्लेम दाखवतोय. तर त्यामुळे आता मला कळत नाही काय केलं पाहिजे, कारण की चला ठीक आहे, आता ही व्हिडिओ मी इथेच संपवतोय आणि 100 ब्लॉग आपले कंप्लीट झाले तुमच्या सर्वांमुळे. तर पुन्हा आपण उद्या 101 ब्लॉग चालू करूयात आणि खूप छान छान राईड करूयात तुमच्याशी असेच. आणि मला जर कुठे भेटलेच कोणी तर मला नक्कीच आवाज द्या, कमेंट्समध्ये मेसेज करा, जे काय असेल ते करा. मी मेहनत करणार, मला तुमचं सहकार्य हवं आहे, तुम्ही माझ्यासोबत राहा, बस एवढं सांगेल मी. तर चला भेटूयात लवकरच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.